नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज जो पेपर झालेला आहे नोंदणी व मुद्रांक भरतीचा, तर आजच्या पेपरमध्ये फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्टला कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आपण पाहणार आहोत. नेमके परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत, कोणत्या टॉपिकवरती जास्त भर दिला जात आहे, ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, पहिला मुघल सम्राट कोण होता असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर बाबर हा आहे पहिला मुघल सम्राट. मित्रांनो, यावरती अजून कशा प्रकारचा प्रश्न विचारला जाईल परीक्षेमध्ये, तर मुघल साम्राज्याची स्थापना कधी झाली होती असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर पंधराशे सव्वीसमध्ये मुघल साम्राज्याची स्थापना झालेली आहे, लक्षात ठेवा. पंधराशे सव्वीसमध्ये पानिपतच्या लढाईत त्याने दिल्ली सल्तनतचा पराभव करून मुघल साम्राज्याची स्थापना केली होती. कधी मित्रांनो, तर पंधराशे सव्वीसला, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, लोकमान्य टिळक यांचे वर्तमानपत्र कोणते आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर केसरी हे आहे मित्रांनो लोकमान्य टिळक यांचे वर्तमानपत्र. तर यांनी हे वर्तमानपत्र चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशीला सुरू केले. आणि मित्रांनो, केसरी हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते, तर मराठीमध्ये होते, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, त्यांनी मराठा नावाचे इंग्रजी वर्तमानपत्र सुद्धा सुरू केले होते, हे सुद्धा लक्षात असू द्या. चला पुढचा प्रश्न पहा, मुख्य न्यायाधीश किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात असा प्रश्न आहे. तर ते त्यांच्या वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत पदावर राहू शकतात. पहा मित्रांनो, यावरती परीक्षेमध्ये कसा प्रश्न विचारला जाईल तुमच्या येणाऱ्या पेपरमध्ये, तर आपल्या भारताचे बावनवे सरन्यायाधीश कोण आहेत, म्हणजे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत आपल्या भारताचे, असा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर भूषण गवई हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे सरन्यायाधीश, म्हणजेच बावनवे सरन्यायाधीश आहेत ते आपल्या भारताचे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये महत्त्वाच्या ज्या नियुक्त्या आहेत, म्हणजेच सध्या कोणत्या पदावर कोण आहे यावरती प्रश्न विचारले जात आहेत, त्यावरती जास्त भर दिलेला आहे मित्रांनो. आणि हे जे प्रश्न आहेत ते आपल्या करंट अफेअर्सच्या पी डी एफमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. ते आपण सर्व प्रश्न आपण पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत. ज्यांनी कोणी अजून आपली करंट अफेअर्सची पी डी एफ घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत असा प्रश्न आला होता. तर वीरेंद्र सराफ हे आहेत महाराष्ट्राचे महाधिवक्ता. नेक्स्ट क्वेश्चन, शेवटचा पेशवा कोण होता? तर बाजीराव दुसरा हा होता शेवटचा पेशवा. तर पहा मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसची म्हणजेच मागील सहा महिन्याची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण महाराष्ट्र मंत्रिमंडळ, केंद्रीय मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, पुरस्कार, सन्मान, मंथली क्वेश्चन्स सर्व काही आपण कव्हर केलेलं आहे मित्रांनो. जे काही परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे त्या सर्व टॉपिकवरती आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत.
आणि मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते सर्व वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. तर पहा, पुढचा आपला प्रश्न आहे, लोकसेवा हक्क अधिनियम कधी अंमलात आला? तर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधराला लोकसेवा हक्क अधिनियम हा अंमलात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नितीन गडकरी यांच्याकडे कोणते विभाग देण्यात आलेले आहेत? तर कोण आहेत मित्रांनो नितीन गडकरी? तर हे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री आहेत, त्यांच्याकडे हे खाते देण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, मंत्रिमंडळ यावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतात पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर त्रिस्तरीय आहे भारतात पंचायत राज व्यवस्था. चला पुढचा प्रश्न, शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस भारतात कोठे भरली? तर पहा मित्रांनो, लेटेस्ट हा प्रश्न आहे. आपण आपल्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा प्रश्न पाहिलेला आहे आणि तुम्हाला हा प्रश्न आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. तर पहा, शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस ही आपल्या भारतात नवी दिल्ली या ठिकाणी भरली होती. कधी मित्रांनो? तर सात मार्च दोन हजार पंचवीसला, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न पहा, जांभी मृदा कोणकोणत्या राज्यात आढळून येते असा प्रश्न आहे मित्रांनो. तर आपण इथे सर्व घेतलेलं आहे, त्यापैकी तुम्हाला एक ऑप्शनमध्ये जे दिलं होतं ते तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं. तर पहा, जांभी मृदा ही महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा, झारखंड आणि आसाम या राज्यामध्ये आहे जांभी मृदा. तर यापैकी जे आहे मित्रांनो ते तुम्हाला ऑप्शनमध्ये सिलेक्ट करायचं होतं. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सागरेश्वर अभयारण्य हे आहे सांगली जिल्ह्यामध्ये. पहा मित्रांनो, हे जे अभयारण्य आहे हे कडेगाव, वाळवा आणि पलूस या तीन तालुक्याच्या सीमेवर आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, कौटिल्य कोणाच्या दरबारात पंतप्रधान होता? तर तो चंद्रगुप्त मौर्य यांच्या दरबारात पंतप्रधान होता. तर मित्रांनो, कौटिल्य याला कोणत्या नावाने अजून ओळखलं जात? तर त्याला चाणक्य किंवा विष्णुगुप्त या नावाने सुद्धा ओळखतात, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर तारापूर अणुविद्युत केंद्र आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प. तर पहा मित्रांनो, आता आपण सेकंड शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते पाहूयात. तर पहा, भारतातील पहिले गव्हर्नर जनरल कोण होते असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर लॉर्ड विल्यम बेंटिक हे होते आपल्या भारतातील पहिले गव्हर्नर जनरल. परीक्षेमध्ये कसा प्रश्न विचारला जाईल मित्रांनो यावर? तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते असा प्रश्न येऊ शकतो. तर कोण होते? तर लॉर्ड माउंटबॅटन हे होते स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल, लक्षात ठेवा.
नेक्स्ट क्वेश्चन, भूदान चळवळ कोणी सुरू केली? तर आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केली होती भूदान चळवळ. संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे असा प्रश्न आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो संभाजी महाराजांचे समाधीस्थळ? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे, तुळापूर या ठिकाणी आहे संभाजी महाराजांचे समाधीस्थळ. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये परदेशी गुंतवणूक म्हणजेच एफ डी आय करण्यामध्ये कोणते राज्य अग्रेसर आहे असा प्रश्न आहे. तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, ऑलिव्ह रिडले कासव कोणत्या राज्यात आढळतात असा प्रश्न आहे. तर ओडिसा राज्यामध्ये आहे ऑलिव्ह रिडले कासव. चला पुढचा आपला प्रश्न पहा, कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही असा प्रश्न विचारलेला आहे. तर कोणत्या राज्यातून जात नाही मित्रांनो? तर ओडिसा या राज्यातून जात नाही कर्कवृत्त. तर यावर मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये असाही प्रश्न विचारण्यात येऊ शकतो की आपल्या भारतामध्ये कर्कवृत्त हे किती राज्यातून जाते? तर आठ राज्यातून जाते. कोणते राज्य आहेत ते? तर पहा, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम हे राज्य आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, येणाऱ्या पेपरमध्ये तुम्हाला यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत ते सुद्धा आपण पाहतोय आणि त्याचबरोबर तुमच्या येणाऱ्या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याचा सुद्धा आपण अभ्यास करतोय. त्यासाठी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत असा प्रश्न आहे सेकंड शिफ्टमध्ये मित्रांनो. तर गणेश नाईक हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे वनमंत्री. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे जे मंत्रिमंडळ आहे त्यावरती प्रश्न विचारले जात आहेत. सध्या कोणत्या पदावर कोण आहे यावरती भर दिलेला आहे मित्रांनो, त्यासाठी त्याचा अभ्यास करा. चला नेक्स्ट क्वेश्चन, अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर अबुल फजल यांनी लिहिलेला आहे अकबरनामा हा ग्रंथ. पुढचा आपला प्रश्न, कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? तर एक शिंगी गेंड्यांसाठी प्रसिद्ध आहे कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर चौदा तालुके आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. राष्ट्रीय आणीबाणी कोण घोषित करतात असा प्रश्न आहे. तर राष्ट्रपती घोषित करतात राष्ट्रीय आणीबाणी. नेक्स्ट क्वेश्चन, मूलभूत हक्काचे किती प्रकार आहेत? पहा मित्रांनो, भारतीय संविधान आणि राज्यघटना यावरती प्रश्न आलेला आहे. मूलभूत हक्काचे किती प्रकार आहेत? तर सहा प्रकार आहेत.
महाराणी येसुबाई कोणाच्या पत्नी होत्या? तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी होत्या महाराणी येसुबाई. पुढचा प्रश्न, राजा केळकर संग्रहालय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे पुणे जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न, मंगोलियाची राजधानी कोणती आहे? तर उलानबटार हे आहे मंगोलियाची राजधानी. चला पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, एच आय व्ही हा रोग कोणत्या विषाणूमुळे होतो असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर याचे जे आन्सर आहे मित्रांनो ते तुम्हाला द्यायचं आहे कमेंटमध्ये आणि आपण पाहूयात की किती विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे यावरून लक्षात येईल. तर पहा काय असेल याचे करेक्ट आन्सर ते कमेंट करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजच्या फर्स्ट आणि सेकंड शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.